यानंतर बातमी आहे पुण्यामधून, कारण पुण्यामध्ये ज्योतिर्विद्या परिसंस्थेच्या वतीनं आज झिरो शॅडो डे साजरा करण्यात आला. झिरो शॅडो डे म्हणजे ज्या दिवशी आपली सावली आपल्याला दिसत नाही तो दिवस. खरं तर सुट्टी असल्यानं अनेक लहान मुलांनी देखील हा अनुभव घेण्यासाठी इथं परिसंस्थेच्या परिसरात हजेरी लावली. सूर्य पृथ्वीचा मध्य आणि ठराविक भाग हे एकाच रेषेत येतात, त्यावेळी सूर्य बरोबर आपल्या डोक्यावरती जातो, त्यामुळे आपली सावली आपल्या पायाखालीच पडत असते, त्यामुळे काही क्षण ती गायब होते. याच घटनेला खगोलशास्त्रीय भाषेत झिरो शॅडो डे असं म्हटलं जातं. ठराविक अंतरानं 21 जुलैला देखील ही घटना पुन्हा घडते, मात्र त्यावेळेस भारतात पावसाळा असल्यानं त्याचं नीट प्रकारे निरीक्षण करता येत नाही.
एक्झॅक्टली सूर्य ज्यावेळेला दक्षिणेकडून उत्तरेकडे जात असतो, दक्षिणायन उत्तरायण सूर्याचं होत असतं, त्यावेळेला तो दक्षिणेकडून उत्तरेकडे जाताना एक्झॅक्टली आपल्या डोक्यावरती आज येतो आणि त्यामुळे आपल्याला इथे अगदी छोटी शॅडो दिसते किंवा शून्य शॅडो दिसते. हीच घटना वर्षामध्ये 2 वेळा होते. ज्यावेळेला सूर्य दक्षिणाला असतो त्यावेळेला दुपारी 12 वाजता त्याची सावली उत्तरेला पडत असते, त्यामुळे ती सावली आपल्याला थोडी लांबुडकी दिसते, ती एक पॉइंट सोर्समध्ये दिसत नाही. परंतु आजचा दिवस असा आहे की सूर्य एक्झॅक्टली डोक्यावरती आहे, त्यामुळे त्याची कुठल्याच दिशेला सावली पडत नाही, एक्झॅक्टली त्या ऑब्जेक्टच्या खालती त्याची सावली पडते आणि त्यामुळे त्याला झिरो शॅडो डे असं म्हणतात.